जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळामार्फत दहावी बारावी I T I तसंच अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमासाठी ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सतत वेगवेगळ्या स्तरावर प्रयत्न सुरू आहेत आणि यासाठी वेगवेगळे अभ्यासक्रम सुद्धा मंडळामार्फत तयार केलेले आहेत. मग जर दहावी बारावी नंतर तुम्हाला काय करायचं आहे किंवा मग अभियांत्रिकी तिकडे जायचं आहे का किंवा आणखीन काही वेगळा कोर्स करायचा आहे का, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात येत असतात. मग अशा वेळेस तंत्रशिक्षण मंडळामार्फत विविध अभ्यासक्रम इथे तयार केलेले आहेत. ते अभ्यासक्रम कोणते आहेत किंवा तुम्ही कशा पद्धतीनं दहावी बारावी किंवा मग I T I असेल, अभियांत्रिकी पदविका तंत्रशिक्षण असेल, यामध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी काय करावं लागणार आहे, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या आपण जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आज आपण निमंत्रित केलेला आहे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाचे संचालक डॉक्टर प्रमोद नाईक सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत सर. सर, तंत्रशिक्षण मंडळामार्फत विविध अभ्यासक्रम वगैरे सगळं सुरूच आहे विद्यार्थ्यांसाठी, पण जर आपण याचा मूळ उद्देश पाहायला गेला मंडळाचा तर तो काय आहे?
साधारणतः हे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ हे राज्यस्तरावरचं पदविका अभ्यासक्रमाच्या एक्झामिनेशन्स घेण्याबद्दलचं डिप्लोमा एक्झामिनेशनचं एक स्वायत्त मंडळ आहे जे महाराष्ट्र शासनाने स्थापित केलेलं आहे. तर मंडळाचे विविध कार्य जे आहे ज्याच्यामध्ये अभ्यासक्रम तयार करणे, ज्याला आपण करिक्युलम म्हणतो डिप्लोमा लेवलच्या विद्यार्थ्यांसाठी, आणि त्याचप्रमाणे त्यांच्या एक्झामिनेशन्स घेणं, तो करिक्युलम कसा इम्प्लिमेंट करायचा वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये, वेगवेगळ्या पॉलिटेक्निक्समध्ये, तर त्या त्या सगळ्या गोष्टींचं काम हे जे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळामार्फत केलं जातं. मेन पर्पज हा अभ्यासक्रम विकसित करणं सुद्धा, म्हणजे अभ्यासक्रमात कुठले टॉपिक्स असावं, किती वर्षाचा असावा, काय काय विषय असावे, त्या विषयामध्ये इंटरनल कुठले कॉम्पोनंट असावे, या सगळ्या गोष्टीचा उहापोह करून मंडळामार्फत हे अभ्यासक्रम तयार करण्यात येतात, त्यांची परीक्षा घेण्यात येतात आणि रिझल्ट लावण्यात येतात डिप्लोमा अभ्यासक्रमाचे.
अच्छा. अच्छा.
आणि हे राज्य शासनाचं एक स्वायत्त मंडळ आहे.
बर.
येस.
तर त्याच्यामुळे मग तो विद्यार्थ्यांना जर फायदा घ्यायचा असेल, जसं दहावी बारावी नंतर काय करायचं किंवा मग आणखीन कुठे अभियांत्रिकीला जायचं तर काही ठिकाणी प्रवेश प्रक्रिया असतात, तर मग या सगळ्यातनं जर पार करून आपल्याला हवा तो कोर्स घेऊन जर प्रवेश घ्यायचा असेल तर यासाठी कोणकोणते जे अभ्यासक्रम आहेत ते मंडळामार्फत चालवले जातात?
मंडळामार्फत साधारणतः मग सगळे पदविका अभ्यासक्रम इंजिनिअरिंगचे जे आहेत, आपण म्हणतो इंजिनिअरिंग पदविका अभ्यासक्रम, जसं मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, असे एक इंजिनिअरिंग शाखेचे अभ्यासक्रम असतात. त्याच्यानंतर एक फार्मसी, हे इंजिनिअरिंग शाखेचे अभ्यासक्रम हे दहावी नंतरचे आहे.
बर
त्याच्यानंतर फार्मसीबद्दलचं जे आहे डिप्लोमा फार्मसी, तो बारावी नंतरचा दोन वर्षाचा अभ्यासक्रम तो एक असतो. हॉटेल मॅनेजमेंट आहे, hotel management and catering technology ज्याला एच एम सी टी म्हणतो, तो बारावी नंतरचा तो एक अभ्यासक्रम आहे. त्या व्यतिरिक्त काही सरफेस कोटिंग आहे, ते अभ्यासक्रम आहेत. त्याच्यानंतर non A I C T courses जे आहे, जे राज्य शासनाने अप्रूव्ह केलेले थोडे शॉर्ट टर्म म्हणजे एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्षाचं जे एम्प्लॉयमेंटच्या दृष्टिकोनातून उपयुक्त असलेले अभ्यासक्रम ते सुद्धा मंडळाकडून विकसित केले जातात. तर असे एक इंजिनिअरिंगचा जो ए I C टीची मान्यता लागते, ए I C T मान्यता प्राप्त तो, फार्मसीचा जो ज्याला फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया मान्यता देते तो, त्याच्यानंतर कौन्सिल ऑफ आर्किटेक्चर एक आहे, आर्किटेक्चरचा डिप्लोमासुद्धा मागच्या वर्षीपासून मंडळामार्फत सुरू करण्यात आलेला आहे, तर तो पण अभ्यासक्रम आहे. आणि राज्य शासनाचे इतर अभ्यासक्रम, असे वेगवेगळे विविध अभ्यासक्रम मंडळामार्फत राबवण्यात येतात.
म्हणजे एकूणच हे तंत्रशिक्षण मंडळ आहे महाराष्ट्र राज्याचं आणि त्यामध्ये तंत्रशिक्षणावर मोठ्या प्रमाणात भर दिला गेलेला आहे.
हो, निश्चितच.
हां, आणि मग यासाठी जर प्रवेश घ्यायचा असेल तंत्रशिक्षण पदविका अभ्यासक्रमासाठी तर ते कोणते विद्यार्थी यासाठी प्रवेश घेऊ शकतात?
प्रवेश घेणारे विद्यार्थी एक तर दहावी पास झालेले विद्यार्थी आहेत, ते डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घेऊ शकतात, ज्याच्यामध्ये मिनिमम एलिजिबिलिटी क्रायटेरियासुद्धा पस्तीस टक्के मार्क्स पाहिजे. म्हणजे विद्या दहावीमध्ये पस्तीस टक्के मार्क्स असेल, मॅथ्स सायन्स सब्जेक्ट असेल तर तो विद्यार्थी इंजिनिअरिंगच्या पदविकेला इलिजिबल ठरतो प्रवेश घेण्यासाठी.
दहावीमध्ये. अच्छा.
त्याचप्रमाणे फार्मसीसाठी जी आहे तो बारावी सायन्स असलेला विद्यार्थी पाहिजे, पण तिथे सुद्धा मिनिमम मार्क्सची अट नाही आहे, तो सुद्धा जस्ट पास असलेला विद्यार्थी तो फार्मसीसाठी घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आर्किटेक्चरसाठी, हॉटेल मॅनेजमेंटसाठी, hotel management and catering टेक्नॉलॉजीसुद्धा बारावी कुठल्याही स्ट्रीममधला असेल तो आर्ट्स सायन्स कॉमर्स बॅकग्राऊंडचा तो हॉटेल मॅनेजमेंटसाठी घेऊ शकतो. त्याचप्रमाणे फार्मसीसाठी जो आहे ते ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. आर्किटेक्चरसाठी सुद्धा दहावी पास विद्यार्थी तो आर्किटेक्चरच्या डिप्लोमासाठी एलिजिबल असतो. आणि जे स्टेट गव्हर्नमेंट अप्रूव्ह, राज्य शासनाने अप्रूव्ह केलेले कोर्सेस असतात त्याला मिनिमम काही ॲडव्हान्स पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस आहे, ॲडव्हान्स डिप्लोमा कोर्सेस आहे, त्याची वेगवेगळी एलिजिबिलिटी आहे. परंतु या व्यतिरिक्त I T I pass झालेले विद्यार्थीसुद्धा डिप्लोमाच्या इंजिनिअरिंगच्या डायरेक्ट सेकंड इयरमध्ये थेट द्वितीय वर्षामध्ये प्रवेश घेऊ शकतात. त्याचप्रमाणे एक या वर्षापासून ऑल इंडिया कौन्सिल सेंट्रल गव्हर्नमेंटकडूनच एक नवीन वर्किंग प्रोफेशनलसाठी एक अभ्यासक्रम आलेला आहे की जे विद्यार्थी बारावी पास झालेले असतील किंवा I T I झालेले असतील आणि इंडस्ट्रीमध्ये शिकत असेल, एक वर्षाचा अनुभव असेल तर त्यांनासुद्धा एक वेगळ्या बॅचमध्ये प्रवेश देण्यात येतो. तर ते वर्किंग प्रोफेशनलसाठी पण केलेलं आहे. त्याचप्रमाणे डायरेक्ट सेकंड इयरसाठी मी जसं I T I म्हटलं त्याचप्रमाणे बारावी सायन्स किंवा टेक्निकल बॅकग्राऊंड असलेला विद्यार्थीसुद्धा डायरेक्ट सेकंड इयरला येतो. तर अशा प्रकारे दहावी पास झालेले, बारावी पास झालेले, I T I pass झालेले, असे आणि बारावी सायन्स पास झालेले अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी त्या त्या याच्यामध्ये कोर्सेस उपलब्ध आहेत.
खूप सुंदर, कारण अशा पद्धतीनं या संधी उपलब्ध आहेत विद्यार्थ्यांना आणि त्याचा लाभ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे आणि अगदी सहजरित्या त्या प्रवेश घेऊ शकतात विद्यार्थी इथे. पण मात्र जर प्रवेश प्रक्रियेचं आपण स्वरूप जाणून घ्यायचं झालं तर पदविका तंत्र शिक्षण पदविका अभ्यासक्रमासाठी कशा पद्धतीनं विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात?
पदविका अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया ही अत्यंत सोपी केलेली आहे.
बरं.
पदविका अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन, जे डी टी ई म्हणतो, जो सगळ्या विद्यार्थ्यांना ते माहिती असते, डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन, तर त्यांच्यामार्फत ही प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते.
अच्छा.
सर्व प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येतं. विद्यार्थी त्याच्या घरूनच तो फॉर्म भरू शकतो. इंटरनेट कनेक्टिव्हिटी असलेल्या कुठल्याही कॉम्प्युटरद्वारे, इव्हन आपल्या मोबाईल फोनद्वारे सुद्धा विद्यार्थी त्याचा फॉर्म भरू शकतो, त्याचे डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतो. त्याला कुठेही जाण्याची, फॉर्म भरण्यासाठी किंवा फॉर्म व्हेरीफाय करण्यासाठी सुद्धा कुठे जाण्याची गरज पडत नाही. एकदा त्यांनी फॉर्म भरायचा ऑनलाईन पद्धतीने, त्यांनी त्या स्वतःचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, मोबाईलवर फोटोज घेऊन सुद्धा विद्यार्थी डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतो. त्याच्यानंतर त्याचे स्क्रुटिनी जी आहे, ई स्क्रुटिनीची एक पद्धत ठेवलेली आहे की त्या त्याचा ॲटोमॅटिकली ई स्क्रुटिनीद्वारे अर्जसुद्धा व्हेरीफाय केला जातो. त्यात काही शंका असल्यास त्या विद्यार्थ्यांना त्याच्या ईमेल ॲड्रेसवरती कळवण्यात येतात. ईमेलवरती परत तो रिप्लाय देऊ शकतो विद्यार्थी आणि परत त्याचा फॉर्म व्हेरीफाय होतो. जर कोणाला अशीच ही ही पद्धतीसुद्धा कठीण वाटत असेल तर त्याच्यासाठी एक फॅसिलिटेशन सेंटर्स नावाचा एक कन्सेप्ट ठेवलेला आहे की त्या ठिकाणी विद्यार्थी आमच्या कुठल्याही गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये किंवा प्रायव्हेट कॉलेज पॉलिटेक्निक्समध्ये तिथे जाऊन स्वतःचा फॉर्म तिथे भरू शकतो. त्याला तिथे सहाय्य केलं जातं आणि हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्याला कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरताना त्याला कुठल्याही प्रकारचं फक्त फॉर्मचं शुल्क भरावं लागतं, परंतु या फॅसिलिटीसाठी त्याला कुठलेही शुल्क भरावे लागत नाही. तर अशा अत्यंत सोप्या पद्धतीने केलेलं आहे. अलॉटमेंटसुद्धा ऑनलाईन अलॉटमेंट केलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पडते की मला कुठे ॲडमिशन मिळाली आहे, कुठल्या पर्सेंटेजवर मिळाली आहे. सगळ्यांना सगळं ट्रान्सपरन्सी हे अत्यंत जोपासण्यात आलेली आहे या सगळ्या सिस्टीममध्ये.
आणि ही सगळी प्रक्रिया ऑन ऑनलाईन पद्धतीनंच ती केली जाते.
सर्व अलॉटमेंटपासून तर त्याचं ॲडमिशनचं फॉर्म भरण्यापासून तर त्याच्या ॲडमिशनच्या अलॉटमेंटपर्यंत, इव्हन त्याचं रिपोर्टिंगसुद्धा त्याला ऑनलाईन पद्धतीने करता येते. फक्त शेवटच्या दिवशी त्याला कॉलेजमध्ये जाऊन स्वतःची फी भरावी लागते, जे कॉलेज मिळालं असेल त्या ठिकाणी.
अच्छा, नाही तर मग ती अगदी सरळ अशी ही प्रक्रिया आहे ऑनलाईन पद्धतीने.
येस, अत्यंत सुलभ पद्धतीची प्रक्रिया आहे, प्रत्येकाला समजून येईल अशा प्रकारची ही प्रक्रिया.
जरी ते ऑनलाईन असले तरी सुद्धा किंवा सोशल मीडियावर अशा पद्धतीने काही त्याच्या जाहिराती किंवा मग विद्यार्थ्यांना याची माहिती कशी होते, जरी ऑनलाईन पद्धतीने ही प्रवेश प्रक्रिया असली तरी सुद्धा.
नाही, तुम्ही अत्यंत चांगला प्रश्न विचारला की आपण सगळ्या गोष्टी करत असतो, परंतु जो आपला विद्यार्थी आहे तिथपर्यंत ते पोहोचायला पाहिजे.
बरोबर.
तर याच्यासाठी एक स्कूल कनेक्ट नावाचा एक एकदम फ्लॅगशिप प्रोग्राम जो आहे तो डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन राबवतं. त्याला राज्य शासनाकडून सुद्धा मान्यता मिळालेली आहे. तर त्या स्कूल कनेक्ट प्रोग्रामद्वारे आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक कमीत कमी एक पॉलिटेक्निक तरी आहे राज्य शासनाचं, आपलं शासकीय पॉलिटेक्निक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक म्हणतो. तिथले आमचे प्राचार्य, तिथला आमचा स्टाफ हा त्या त्या जिल्ह्यातल्या विविध शाळांमध्ये जात असतो. ही फक्त या प्रवेश प्रक्रियेपुरतंच नाही, तर जेव्हा दिवाळी झाल्यानंतर साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ही प्रक्रिया सुरू होते, तर प्रत्येक टीचर्स प्रत्येक त्या त्या जिल्ह्यातला आमच्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकचा ते वेग विविध शाळांमध्ये जातात. तिथे प्रत्येक वे दहावीचे विद्यार्थी जे मेनली टार्गेट्स असतात तर त्यांना या सगळ्या प्रवेश प्रक्रियेची माहिती दिल्या जाते. त्यात संधी काय उपलब्ध आहेत, डिप्लोमानंतर करिअर अपॉर्च्युनिटीज काय उपलब्ध आहे, प्रवेश प्रक्रिया कशी होणार आहे, त्यात कुठले स्कॉलरशिप्स आहेत, विद्यार्थ्यांना आर्थिक बाबीसुद्धा महत्त्वाच्या असतात, तर स्कॉलरशिप्स कुठल्या आहेत, विविध पॉलिटेक्निक्स कसं असते, कशा तऱ्हेचं शिक्षण होते, या सगळ्या गोष्टींची माहिती ही प्रत्येक शाळांमध्ये जाऊन दिली जाते. या व्यतिरिक्त आपण जसं म्हटलं तसं सोशल मीडियावर सुद्धा विविध ॲडव्हर्टाइजमेंट केल्या जातात. विद्यार्थ्यांना सगळ्यांना एस एम एसद्वारे माहिती दिली जाते की आता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, आपण फॉर्म भरावा, आता ऑप्शन फॉर्म भरावा आपण. तर अशा प्रकारचे विविध विद्यार्थ्यांचे हे जेव्हा टीचर्स जे आमचे पॉलिटेक्निकचे टीचर्स विविध शाळांमध्ये जातात तिथून आम्ही पालकांचे मोबाईल्स नंबर कलेक्ट केले जातात, विद्यार्थ्यांचे मोबाईल्स नंबर घेतले जातात. हे याच्यासाठी की त्यांना या प्रवेश प्रक्रियेची माहिती द्यायची की जेव्हा प्रवेश प्रक्रिया सुरू होते तर ही लास्ट डेट आहे, या दिवशी आपण हे केलं पाहिजे. तर या सगळ्या माहित्या सोशल मीडियाद्वारा, एस एम एसद्वारा, स्कूल कनेक्टच्या माध्यमातून अशा विविध विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो.
आणि अशा पद्धतीने मार्गदर्शन शिबिरच म्हणायला पाहिजे, ती तिथे घेऊन शाळांमध्ये तशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना माहिती करून दिली जाते.
या व्यतिरिक्त काही शाळांमधल्या विद्यार्थ्यांना जवळच्या पॉलिटेक्निक आणून दाखवण्यात सुद्धा येतं की बुवा एक्झॅक्टली काय आहे, काय इक्विपमेंट आहे, कसे प्रोजेक्ट्स असतात, काय शिक्षणाच्या संधी आहेत, या सुद्धा गोष्टी केल्या जातात.
अच्छा. आणि आता आधुनिकतेचं जग आहे आणि त्याच्यामध्ये खूप तंत्रज्ञान वाढलेलं आहे आणि त्या अनुषंगानं तंत्रशिक्षण जर मुलांनी घेतलं तर त्यांना जास्त ते फायदेशीर त्यांच्या भविष्यासाठी होऊ शकतं आणि मला वाटतं म्हणून जास्तीत जास्त मुलांनी तंत्रशिक्षण घेणं फार गरजेचं आहे. पण मग अशा पद्धतीनं जर तंत्रशिक्षण शाखेमध्ये जर घेतला ॲडमिशन आणि तिथे जर डिप्लोमा केला तर तो अशा वेळेस अशा विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं तारक ठरू शकतो?
मॅडम, तंत्रशिक्षण हे बारावी नंतर पण आहे आणि दहावी नंतर पण आहे. जे दहावी नंतर आहे त्याला आपण डिप्लोमा म्हणतो आणि बारावी नंतर जे विद्यार्थी जातात ते पदवीला जातात, डिग्रीला जातात.
परंतु डिप्लोमा झालेला विद्यार्थी आहे त्याला जॉब अपॉर्च्युनिटीज ज्या आहे ते अत्यंत कमी वयामध्ये, एकदा दहावी पंधरा सोळा वर्षाचा असताना तो दहावी होतो आणि अठरा एकोणवीस वर्षाचा असताना तीन वर्षाचा डिप्लोमा करून बाहेर पडतो. तर त्या अठरा एकोणवीस वीस वर्षाच्या वयामध्ये त्याला नोकरीच्या संधी उपलब्ध होण्याचे अत्यंत चांगल्या तऱ्हेनं चान्सेस असतात. आजकाल इंडस्ट्रीची डिमांडसुद्धा डिप्लोमासाठी ही अत्यंत खूप वेगाने वाढत आहे. प्रत्येक मेकॅनिकल असो, सिव्हिल असो, इलेक्ट्रिकल असो, कॉम्प्युटर असो, इव्हन मल्टीनॅशनल कंपनींना सुद्धा मे हे डिप्लोमाधारक विद्यार्थी पाहिजे असतात. या व्यतिरिक्त जर त्याला पदवीचं पण शिक्षण घ्यायचं असलं तरी पण त्याचा बेस हा पक्का झालेला असतो याच्यामध्ये, डिप्लोमामध्ये, त्याच्यामुळे ते शिक्षण पण त्याला अत्यंत सोपं म्हणजे सुलभतेने जातं. तर या गोष्टींमध्ये सुद्धा त्याला एक प्रकारे फायदाच होत असतो आणि एक जॉबचे प्रॉस्पेक्टसही अत्यंत चांगल्या तऱ्हेने अवेलेबल आहे. त्याच्यामुळं हा डिप्लोमा हा अत्यंत उपयोगाचा, उपयुक्त असाच आहे असं मी ठामपणे म्हणेल.
अच्छा, खूप सुंदर. कारण अशा पद्धतीनं जसं म्हणजे नॉर्मल कॉलेजला ॲडमिशन घेण्यापेक्षा तंत्रज्ञान शिक्षण इथे जर तुम्ही घेतलं त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला करिअर करायचं तर अशा पद्धतीने ह्या संधी अगदी सहजपणे उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. आणि तुम्ही जसं म्हणालात की आता खूप मोठ्या प्रमाणात डिप्लोमाला सुद्धा बा-, बाजारामध्ये मागणी आहे, तर त्याच्यामुळे तो एक विचार विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. अजूनही आपण पाहायला गेलो की दहावी झाल्यानंतर काय करायचं किंवा बारावी झाल्यानंतर काय करायचं असा मोठा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात असतो. तर मग तेव्हा या अशा विद्यार्थ्यांनी कुठे वळायचं आणि तंत्रशिक्षण त्यांना जर घ्यायचं असेल किंवा इकडे यायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी एक तर स्वतःची आवड एक बघितली पाहिजे की मला कुठल्या ब्रांचमध्ये करायचं आहे किंवा मला डिग्रीला जायचं आहे की डिप्लोमाला जायचं आहे, मला जॉब अत्यंत लवकरात लवकर जर जॉईन व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्यांचे विद्यार्थी तर ठरवतोच, त्याचे पॅरेंट्ससुद्धा ठरवत असतात. परंतु याच्यामध्ये डिप्लोमामध्ये त्याला डिप्लोमा केल्यानंतर नोकरीच्या संधी तर उपलब्ध होतात, परंतु हायर एज्युकेशनसाठी सुद्धा त्याला तेवढाच स्कोप राहतो आणि त्याला इझी पण जातं पुढच्या सगळ्या गोष्टी. तर त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी डिप्लोमाकडे येऊन त्यांचा पाया मजबूत करणं, इंजिनिअरिंगचा पाया मजबूत करणं आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं, आणि नुसत्या नोकरीच्याच संधी नाही तर डिप्लोमा झाल्यानंतर तो स्वतःचा व्यवसायसुद्धा सुरू करू शकतो. असे काही अभ्यासक्रम आहे की जे ट्रॅव्हल अँड टुरिझम म्हटलं झालं, प्रिंटिंग टेक्नॉलॉजी, की जिथे अत्यंत डिमांड आहे, बाहेरच्या इंडस्ट्रीजला मुलं मिळत नाही आणि किंवा ते स्वतःचा व्यवसायसुद्धा. आता ट्रॅव्हल अँड टुरिझम आपण पाहतो की अत्यंत चांगल्या प्र प्रकारे ते वाढत आहे त्या इंडस्ट्री. इव्हन प्रिंटिंग टेक्नॉलॉजी फार कमी ठिकाणी तो डिप्लोमा आहे, किंवा सरफेस कोटिंग आहे, किंवा आमचे बाकीचे पण इंजिनिअरिंग डिप्लोमामध्ये तर बरेच आहे असे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल, कॉम्प्युटर, तर या प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा चांगल्या चांगल्या तऱ्हेच्या डिमांड्स अवेलेबल आहेत, नोकरीच्या संधी अवेलेबल आहेत, स्वतःचा व्यवसाय करण्याच्या सुद्धा डिप्लोमाधारकांना संधी अवेलेबल आहेत.
हो, कारण जसं तुम्ही म्हणालात की पर्यटन क्षेत्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं कुठला अभ्यासक्रम असतो हे अजून बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं. त्याच्यामुळे एक आवड असते फिरण्याची किंवा माहिती असते बऱ्याच ठिकाणांची, पण ते जर आपण शिक्षण घेतलं आणि तंत्रशिक्षण घेऊन आपण जर तो एक आपला व्यवसाय म्हणा किंवा मग तिथे आपण नोकरीची संधी कशा पद्धतीनं प्राप्त करू शकतो, तर मला वाटतं त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ. मला वाटतं त्याचाही फायदा घेतला पाहिजे. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळामार्फत जसे वेगवेगळे जे अभ्यासक्रम आहेत ते तर सुरू केलेले आहेत आहेत आणि त्याच्यामध्ये जेव्हा विद्यार्थी येत असतात तर त्यांना कशा पद्धतीनं
प्रत्येक अभ्यासक्रमामधले प्रवेश जे आहे ते गुणवत्तेनुसार होतात. त्याच्यामध्ये त्या त्या जे आपलं गव्हर्नमेंटचं रिझर्वेशन असते त्या गोष्टीसुद्धा फॉलो होतात आणि मेनली सगळ्या दहावीच्या मार्काच्या बेसवर सगळ्या ॲडमिशन्स होतात. जे काही मिनिमम क्राय इलिजिबिलिटी क्रायटेरिया, ज्याला ज्या कोर्सला दहावी असेल त्या दहावीच्या मार्कच्या बेसवर, बारावी असेल तर बारावीच्या मार्कच्या बेसवर, आणि सर्व ॲडमिशन जे आहे त्या गुणवत्तेनुसारच होतात. गुणवत्ता प्र त्याचप्रमाणे कुठली ब्रँच पाहिजे आहे त्या ब्रँचचं महत्त्व, त्याच्यानंतर कॉलेजेस जे आहे त्या कॉलेजेसवर पण बरंचसं डिपेंड असते की शासकीय कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट कॉलेजेस आहे, प्रायव्हेटमधलं पण कुठलं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चरचं कॉलेज आहे, तर त्या त्याप्रमाणे त्याचा मेरिट नंबर जो आहे तो हाय वाढत असतो.
वा, म्हणजे जर तुम्ही म्हणालात की दहावीच्या मेरिटवरच विद्यार्थ्यांना यामध्ये संधी मिळते, म्हणजे त्यासाठी वेगळ्या प्रवेश प्रक्रिया असतात किंवा परीक्षा असतात, प्रवेश परीक्षा त्या देण्याची गरज नाही आहे विद्यार्थ्यांना.
येस, डिप्लोमामध्ये कुठल्याही प्रकारची सी ई टी द्यावी लागत नाही त्यांना, हा आपला बरोबर महत्त्वाचा आहे.
हां, हे महत्त्वाचं.
जसं बारावी नंतर सी ई टी असते तसं या डिप्लोमा अभ्यासक्रमाला कुठल्याही प्रकारचं सी ई टी नाही.
तर त्याच्यामुळे सहजरित्या ते प्रवेश घेऊ शकतात आणि आपल्याला हवं ते क्षेत्र निवडू शकतात. आता आपण पाहूया तर म्हणजे उद्योग क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची भर मोठ्या प्रमाणात पडते. तर अशा वेळेस मग तंत्रशिक्षण मंडळामार्फत कौशल्यप्राप्त विद्यार्थी घडवण्यावर कशा पद्धतीनं भर दिला जातो?
मंडळाचा अभ्यासक्रम जो आहे तो अत्यंत सिस्टमॅटिक वेनी डेव्हलप केला जातो. तर याच्यासाठी आपण जसं म्हटलं की इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळे नवीन नवीन तंत्रज्ञान येत असते, तर एक इलेक्टिव्हच्या माध्यमातून त्या त्या विषयामध्ये जे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे तर तशा प्रकारचा इलेक्टिव्हचा अंतर्भाव हा फायनल इयरच्या एका विषयामध्ये emerging trends in that particular discipline, म्हणजे emerging trend in mechanical engineering, emerging trend in civil engineering, electrical engineering अशा प्रकारचा एक कोर्स डिझाईन केलेला आहे की ज्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी बदलल्या असतील, इमर्जिंग ट्रेंड जे काही आलेले असतील त्या अभ्यासक्रमामध्ये त्याचा अंतर्भाव त्यात केला जातो. त्याचप्रमाणे अभ्यासक्रम बनवताना हा फक्त शिक्षकांमार्फत बनवला जात नाही, तर त्याच्यामध्ये इंडस्ट्रीचा सहभाग असतो. मंडळाच्या स्तरावर एक कोर्स कमिटी असतात, अकॅडमिक कमिटी असतात की ज्याच्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये काम करणारे, इंडस्ट्रीच्या उच्च पदावर काम करणारे जे काही ऑफिशियल्स आहेत ते त्या बोर्डाचे चेअरमन्स असतात आणि त्यांच्यामार्फत हा अभ्यासक्रम तयार केला जातो की इंडस्ट्रीची काय गरज आहे. आणि दर तीन ते चार वर्षामध्ये हा मंडळाचा सिलेबससुद्धा बदलण्यात येतो त्या त्या गोष्टींचा अंतर्भाव करून.
अच्छा, ओके. म्हणजे ज्या नवनवीन संधी आहेत किंवा नवनवीन तंत्रज्ञान जे आहे विकसित होतं त्या अनुषंगाने सुद्धा तशा पद्धतीनं अभ्यासक्रमाचा समावेश केला जातो. पदविका तंत्रशिक्षण अभ्यासक्रम जो आहे तो केल्यानंतर अशा पद्धतीनं एक इंटर्नशिप म्हणून विद्यार्थ्यांना सुद्धा संधी मिळते का उद्योग क्षेत्रामध्ये?
हो, निश्चितच मिळते. इंटर्नशिप हा अत्यंत इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे की इंटर्नशिप आधी डिप्लोमामध्ये नव्हती, परंतु मागे एक मंडळाची I scheme नावाची स्कीम होती, त्याच्यामध्ये सहा आठवड्याचं इंटर्नशिप तयार करण्यात आली आणि विद्यार्थ्यांना ते कंपल्सरी होतं की सहा आठवड्याचं त्यांनी ट्रेनिंग करावं इंडस्ट्रीमध्ये जाऊन. त्याच्यानंतर मागच्या तेवीस चोवीसपासून आम्ही एक नवीन एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या धर्तीवर किंवा एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये ज्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत तर त्याचा अंतर्भाव करून एक के स्कीम नावाची एक नवीन सिलेबस तयार केला. मागच्या वर्षीपासून तो इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली. त्यात आम्ही ते सहा आठवड्याची इंटर्नशिप ते बारा आठवडे केली, म्हणजे साधारणतः तीन महिन्याची इंटर्नशिप आता विद्यार्थ्याला करावी लागते, ते ॲक्च्युअल इंडस्ट्रीमध्ये जाऊन करावी लागते. आणि नुसतं इंटर्नशिप करून किंवा इंडस्ट्रीचं सर्टिफिकेट आणून होत नाही, तर त्याचं असेसमेंटचे नॉर्मसुद्धा ठरवण्यात आलेले आहे.
हो
म्हणजे त्याचं असेसमेंट हो केल्या जाते, टीचर्स त्याला नेमल्या जातात आणि टीचर्स खरोखर त्यांनी त्या इंडस्ट्रीमध्ये काय केलं ते बघितलं जातं आणि त्याला मार्क्स पण ठेवलेले आहे. त्याच्यामुळं बरेचदा असं होतं की इंटर्नशिप ज्या इंडस्ट्रीमध्ये करतो ती इंडस्ट्री त्याला ॲब्सॉर्ब पण करते. बऱ्याच ठिकाणी अशा पण इव्हन मागचं सहा आठवड्याचं जे ट्रेनिंग होतं इंडस्ट्रियल ट्रेनिंग, त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्हाला दिसून आलं की तेच विद्यार्थी ॲब्सॉर्ब पण होतात. आता तर तीन महिन्याचं आम्ही केलेलं आहे, बारा आठवड्याची इंटर्नशिप केलेली आहे, त्याचा निश्चितच मुलांना भविष्यात फायदा होणार आहे.
हो, खूप सुंदर. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये त्यांना तिथे प्रात्यक्षिकासह ते अजून अभ्यास तिथे शिकायला मिळतो आणि टेक्निकल नॉलेज सगळं त्यांना तिथे अवगत होतं.
आणि बऱ्याच कॉलेजमध्ये इंटर्नशिपमध्ये त्यांना स्टायपेंड पण दिला जातो. काही ठिकाणी दहा हजार बारा हजार अशा प्रकारचे विथ स्टायपेंड इंटर्नशिप मिळतं.
हां,
ते सुद्धा मुलांना फार चांगल्या तऱ्हेनं, ग्रामीण भागातली मुलं असतात या डिप्लोमामध्ये बरेचसे, तर त्यांना फार ते सुलभ होतं.
म्हणजे समजा गावापासनं लांब किंवा घरापासनं लांब गेला तर त्यांचा तो खर्च सुद्धा तिथून निघू शकतो आणि जर सगळं व्यवस्थित झालं तर त्याच कंपनीमध्ये त्यांना पूर्णपणे तिथे काम करण्याची संधी सुद्धा मिळू शकते.
म्हणजे हां, येस, हो, निश्चितपणे.
तर अशा पद्धतीनं तंत्रशिक्षण जर घेतलं तर विद्यार्थ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ होतो. पण जर असं आपण प्रमाण पाहायला गेलं तर मग असं किती प्रमाण आहे, रोजगाराच्या संधी किती उपलब्ध आहेत तंत्रशिक्षण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी?
रोजगाराच्या संधी तर खूप उपलब्ध आहेत. साधारणतः डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांसाठी साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थी यांना जॉब्स इझिली अवेलेबल होतात.
अच्छा.
बऱ्याचशा कंपन्यांना काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की मुलंसुद्धा मिळत नाही, इथपर्यंत डिप्लोमाला आजकाल डिमांड खूप जास्त आहे.
हा, म्हणजे बऱ्याचदा होतं की आपण डिप्लोमा घेतला तर आपल्याला नोकरी मिळेल का किंवा आपल्याला काही करता येईल का, हा एक प्रश्न मुलांच्या मनात असतो आणि मग तो फक्त प्रश्नच ते करत राहतात, त्याच्यासाठी शोधाशोध करत नाहीत. तर मला वाटतं खूप बाजारामध्ये अशा संधी उपलब्ध आहेत, तर त्यांनी त्या संधीचा लाभ घेतला पाहिजे.
डिप्लोमाच अशी मॅडम एक एक्झाम आहे की ज्याच्यामध्ये आर टी ओच्या ज्या आर टी ओसाठी जे अप्लिकेशन मागवले आहे, तर diploma in mechanical engineering he is eligible for that गव्हर्नमेंटच्या जॉब्ससाठी सुद्धा. अशा प्रकारचे एम एस सी बीमध्ये असो, आर टी ओमध्ये असो, असे विविध जॉब्स उपलब्ध आहेत.
अच्छा. जसं आपण आत्ताही म्हटलं की म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान खूप मोठ्या प्रमाणात इथे येतं आहे आणि त्याप्रमाणे त्याचे अभ्यासक्रम तुम्ही मंडळामार्फत राबवता. पण मग जर आपण पाहायला गेलं तर अगदी अद्ययावत जर असं प्रशिक्षण हे सुद्धा विद्यार्थ्यांना दिलं जातं का? कारण आता भविष्यामध्ये सुद्धा आणखीन तंत्रज्ञानाची भर पडतच जाते, तर त्या अनुषंगाने सुद्धा अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम शिकवला जातो का?
अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना अद्ययावतच शिकवला जातो. त्याच्यासाठी एक टीचर्स ट्रेनिंग हा सुद्धा कन्सेप्ट एक राबवण्यात येतो मंडळामार्फत, की ज्याच्यामध्ये इंडस्ट्रियल ट्रेनिंग टीचर्सला आम्ही इंडस्ट्रीजमध्ये पाठवतो आणि त्यांना त्या प्रकारचं त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. आणि तो टीचर्सला पाठवायचा हाच की टीचर्स त्यांना शिकवत असतो विद्यार्थ्यांना.
बरोबर.
तर जेव्हा ते इंडस्ट्रीचा अनुभव घेतात, इंडस्ट्रीमध्ये काय चालतं ते पाहून येतात, तेव्हा ते विद्यार्थ्यांना पण ते ज्ञान देण्यासाठी ते मदतीचं होते. तर विद्या टीचर्ससाठी वेगवेगळ्या not only industrial training पण वेगवेगळ्या टेक्निकल विषयांमध्ये सुद्धा ट्रेनिंग्स ऑर्गनाईज केलं जातं मंडळामार्फत. साधारणतः एक आठवडे, दोन आठवडे अशा प्रकारचं ते ट्रेनिंग असतं आणि सर्व ब्रांचेसच्या टीचर्ससाठी हे ट्रेनिंग अवेलेबल करतो. या व्यतिरिक्त विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी प्रोजेक्ट कॉम्पिटिशन जे आहे ते स्टेट लेवलला प्रोजेक्ट कॉम्पिटिशनसुद्धा आयोजित करण्यात येते, क्विज कॉम्पिटिशन आयोजित करण्यात येतं. तर अशा प्रकारच्या विद्यार्थ्याचा विकास, सर्वांगीण विकास होण्यासाठी सुद्धा विविध उपक्रम मंडळामार्फत राबवण्यात येतात.
वा, म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा हे उपक्रम सतत राबवले जातात आणि जसं अपडेट म्हणतो आपण तसं ते विद्यार्थी अपडेट घ घडवण्यासाठी इथे शिक्षकांना सुद्धा तशा पद्धतीनं तंत्रशिक्षण हे दिलं जातं अद्ययावत आणि त्यामुळे ते अगदी सहजरित्या आत्मसात सुद्धा विद्यार्थ्यांना करता येतं.
सर, तंत्रशिक्षण जे आहे महत्त्वाचं, हे आत्ता आत्ताच्या युगामध्ये फार गरजेचं आहे विद्यार्थ्यांसाठी. तर जर हे घेताना बऱ्याचदा काय होतं, जसं तुम्ही म्हणालात की डिप्लोमा घेतला, आता डिप्लोमा नंतर सुद्धा इथे वेगवेगळ्या करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. मग यासाठी विद्यार्थी आणि मग त्यांचे पालक यांना सुद्धा काही मार्गदर्शन देण्यासाठी किंवा माहिती पुरवण्यासाठी कशा पद्धतीनं कार्य केलं जातं मंडळातर्फे?
प्रत्येक कॉलेजमध्ये प्लेसमेंट सेल आयोजित असतो. प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जॉब मिळण्यासाठी मदत केली जाते. त्याचप्रमाणे काही लर्निंग मटेरियल्स जे आहे ते सुद्धा मंडळामार्फत डेव्हलप केलं जातं विद्यार्थ्यांच्या उपयोगासाठी. त्याचप्रमाणे जसं म्हटलं स्कूल कनेक्ट प्रोग्राम्स वगैरे तो तर आयोजित करण्यातच येतो. या व्यतिरिक्त सुद्धा अजून विद्यार्थ्यांना काही स्कॉलरशिपसुद्धा मंडळामार्फत देण्यात येतं. ज्या विद्यार्थ्यांना कुठली स्कॉलरशिप्स मिळत नाही त्यांना मंडळाची एक स्कॉलरशिप्स आहे जी ट्युशन फी साठी देण्यात येते. तर अशा प्रकारचं विविध स्तरावर मंडळ काम करत असते विद्यार्थी आणि पालकांना सुलभ होण्यासाठी.
आणि मग डिप्लोमा नंतर सुद्धा वेगवेगळे अभियांत्रिकी जे आहेत ते अभ्यासक्रम आहेत, तर ते सुद्धा ते करू शकतात. आणि त्याच्यात
हो, डिप्लोमानंतर डायरेक्ट सेकंड इयरला त्यांना ॲडमिशन मिळते. डिग्रीच्या डायरेक्ट सेकंड इयरला ते जाऊ शकतात. तर तो एक अवेलेबल ती संधी अवेलेबल आहे प्रत्येक ब्रांचेसमध्ये.
सर, जसं तुम्ही म्हणालात की वेगवेगळे अभ्यासक्रम इथे राबवले जातात, तर नवीन अभ्यासक्रमाअंतर्गत सुद्धा के स्कीम आहे, तर त्या के स्कीमची काय वैशिष्ट्ये आहेत?
मंडळाने ही के स्कीम मागच्या तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून तयार केलेली होती.
बरं.
तर के स्कीम ही मेन गोष्ट म्हणजे एन ई पी जे आलेलं आहे, National Education Policy twenty twenty, तर त्याच्यामध्ये काही गोष्टी क सांगितलेल्या आहेत. तर त्याचा अंतर्भाव करून मंडळाने सगळा सिलेबस एक रिव्हॅम्प केलेला आहे. तर याच्यामध्ये एक तर क्रेडिट सिस्टीम आणल्या गेलेली आहे. एक विविध अभ्यासक्रम जसं योगाचा हे आहे त्याला क्रेडिट सिस्टीममध्ये क्रेडिट एक क्रेडिटचा तो कोर्स म्हणून एक डिझाईन केलेला आहे की ज्याद्वारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हायला मदत पडते. त्याचप्रमाणे एक सेल्फ स्टडी नावाचं सेल्फ स्टडी असेसमेंट जे नुसतं विद्यार्थ्यांना असाइनमेंट देऊन त्या गोष्टी कराव्या लागायच्या, तर आता त्यालासुद्धा मार्किंग ठेवलेलं आहे. सेल्फ स्टडीला असेसमेंट केलं जातं आहे.
बरं.
तर हा एक नवीन कन्सेप्ट याच्यामध्ये आलेला आहे. त्याचप्रमाणे इंडियन कॉन्स्टिट्यूशन्सची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून त्या प्रकारचा सब्जेक्टसुद्धा अंतर्भूत केलेला आहे. इंडियन नॉलेज सिस्टीमचा अंतर्भाव त्याच्या विविध विषयांमध्ये करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचं के स्कीममध्ये इंटर्नशिप जे मी ऑलरेडी सांगितलं की इंटर्नशिपसुद्धा आम्ही सहा आठवड्याची बारा आठवडे केलेली आहे. अशा विविध गोष्टींचा अंतर्भाव करून हा नवीन सिलेबस तयार केलेला आहे.
वा, आणि निश्चितच याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे.
येस.
राज्य तंत्रशिक्षण मंडळामार्फत अशा पद्धतीनं हे तंत्रशिक्षण प पदविका अभ्यासक्रम राबवले जातात आणि एकूणच जर दहावी बारावी किंवा मग I T I अशा विद्यार्थ्यांना इथे यायचं असेल तर त्यांना काय मार्गदर्शन कराल?
विद्यार्थ्यांनी आमच्या ज्या वेबसाईट्स आहेत, Directorate of Technical Education W W W dot D T dot O R G dot in या डी टीच्या डायरेक्टरेटच्या वेबसाईट्सवर नेहमी बघत राहावं की अभ्यासक्रमासंबंधीचे विविध जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत ते अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ एम एस बी टीची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला सुद्धा नेहमी भेट देत असलं पाहिजे की ज्याच्यामध्ये मंडळामार्फत ज्या ज्या गोष्टी डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी करण्यात येतात, डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमासंबंधीचं जे काही मार्गदर्शन पाहिजे असतं, वेगवेगळे व्हिडिओज जे आहेत जे काही सब्जेक्ट्ससाठी जे अवेलेबल आहेत ते सुद्धा अवेलेबल असतं. तर या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या वेबसाईटला सुद्धा आवर्जून भेट दे द्यावी असं मी त्यांना आवाहन करेल.
निश्चितच सर. तर मंडळी, अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण पदविका अभ्यासक्रम हे आहेत आणि तंत्रशिक्षण मंडळामार्फत विविध अभ्यासक्रम मुलांसाठी राबवले जात आहेत. दहावी बारावी I T I किंवा मग अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रम जर त्यांना घ्यायचा असेल, तिथे प्रवेश घ्यायचा असेल, त्यात करिअर करायचं असेल तर अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळामार्फत ह्या विविध संधी उपलब्ध करून देत आहेत आणि त्या सगळ्या संधी किंवा योजना आणि अभ्यासक्रम जो आहे त्याबद्दल अगदी विस्तृतपणे आपल्याला आज माहिती दिलेली आहे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाचे संचालक डॉक्टर प्रमोद नाईक सर यांनी. सर, तुम्ही एवढी छान माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर मंडळी, पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागात एक नवीन विषय घेऊन आणि एका नव्या मान्यवरांसह. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेतेय. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.